पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
पत्रकारांच्या व त्यांच्या कुटुंबियांसाठी दिनांक एकोणतीस जून रोजी हृदयरोग तपासणी शिबिर. मिरज शहर व मिरज तालुका ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीने आरोग्य तपासणी शिबिर योजन. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की, मिरज तालुका ग्रामीण मराठी पत्रकार संघटना व शहर पत्रकार संघटनेच्या वतीने पत्रकार व त्यांच्या कुटुंबियांसाठी मोफत हृदयरोग तपासणी शिबिर एकोणतीस जून रोजी आयोजित करण्यात आले असल्याची माहिती मिरजेचे सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांच्या सहयोगाने शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. मिरज तालुका ग्रामीण पत्रकार संघटना व मिरज शहर पत्रकार संघटनेच्या वतीने एकदिवसीय मोफत हृदयरोग तपासणी शिबिर घेण्याची विनंती डॉक्टर मुजावर यांना करण्यात आली होती. यावेळी एकोणतीस जून रोजी सकाळी नऊ ते बारा वाजेपर्यंत मिरज येथे आर्यन हार्ट केअर येथे पत्रकारांची इको, ई सी जी याची तपासणी केली जाणार आहे. सोबत येताना पूर्वीचे रिपोर्ट सोबत आणावेत व सर्व पत्रकार बांधवांनी या शिबिरात सहभागी व्हावे असे आवाहन मिरज शहर पत्रकार संघटनेचे अध्यक्ष अरुण लोंढे व मिरज तालुका ग्रामीण पत्रकार संघटनेचे अध्यक्ष सुशांत घोरपडे यांनी केले आहे. यावेळी मिरज शहर पत्रकार संघटनेचे अध्यक्ष अरुण लोंढे, मिरज तालुका ग्रामीण पत्रकार संघटनेचे अध्यक्ष सुशांत घोरपडे, लोकमतचे शहर प्रतिनिधी सदानंद औंधे, कार्याध्यक्ष संजय माने, ग्रामीण संघटनेचे आयुब खान जमादार, कोषाध्यक्ष विक्रांत लोंढे इत्यादी प्रमुख उपस्थित होते.
ज्याप्रमाणे बघतो आपण की पत्रकारांचे जीवन हे खूप दगदगीचे आहे. त्यांना रात्री अपरात्री अवेळी न्यूज घेण्यासाठी जावे लागते. तर त्यांच्या हृदयाची काळजी घेण्यासाठी आपण शनिवारी एकोणतीस जून रोजी त्यांच्या हृदयाची तपासणी करण्यासाठी मिरज आणि शहरी भागातील तसेच ग्रामीण भागातील पत्रकारांसाठी कॅम्प आयोजित करतोय. तर या कॅम्पचा सर्वांनी उपभोग घेऊन आपले हृदयाचे आरोग्य कसे आहे हे तपासून घ्यावे.
अ, सर्व पत्रकार बांधवांना नम्रतेची विनंती आहे की आपण वार्तांकन करताना अ, दिवस रात्र न बघता अ, फील्डवर जाऊन वार्तांकन करत असतो आणि यावेळेला आपलंच आपल्या शरीराकडं दुर्लक्षित होत असतं आणि त्यामुळं आपल्या हृदयाची तपासणी करण्यासाठी मिरजेतील प्रसिद्ध अ, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांच्याकडे आम्ही संघटनेच्या वतीनं पत्रकारांची मोफत अ, आरोग्य तपासणी करावी अशी मागणी केली होती. त्या अनुषंगाने डॉक्टर रियाज मुजावर सरांची आमच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची आणि संघटनेतील पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. त्याअंती डॉक्टर रियाज मुजावर सरांनी अ, दिनांक एकोणतीस जून रोजी त्यांच्याच क्लिनिक आर्यन हार्ट केअर इथे सकाळी नऊ ते बारा वाजेपर्यंत अ, आपल्या सर्व पत्रकार बांधवांचे इको आणि ई सी जी हे मोफत करण्यात येणार आहेत. या सर्व शिबिराचा फायदा अ, मिरज तालुक्यातील ग्रामीण आणि शहरी पत्रकारांनी घ्यावा अशी मी आपणास विनंती करतो.